Ambernath पूर्वेतील महालक्ष्मी नगर प्रभाग क्रमांक सत्तावीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने मधुमेह मुक्त भारत अभियान अंतर्गत मोफत तपासणी व औषध वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. भाजपा शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या पुढाकाराने आणि योगी वेलनेस इंडिया कंपनीच्या सौजन्याने तसेच वाणी डायग्नोस्टिकचे विनोद वाणी यांच्या सहकार्याने हे शिबिर आज सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत भाजप लोककल्याण जनसंपर्क कार्यालय, प्रभाग क्रमांक सत्तावीस, महालक्ष्मी नगर येथे पार पडलं. या उपक्रमाअंतर्गत पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन निमित्त भावंडांसाठी एक हजार एकशे पन्नास रुपयांच्या किमतीचे आयुर्वेदिक मधुमेह औषध पूर्णपणे मोफत देण्यात येणार आहे. याशिवाय नागरिकांसाठी दर महिन्याच्या दहा तारखेला मोफत मधुमेह तपासणीची सुविधाही उपलब्ध असेल. या कार्यक्रमाचे संयोजक दिलीप हांडे, विनोद वाणी यांनी केले. यावेळी महालक्ष्मी नगर परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. याप्रसंगी कार्यक्रमाला उपस्थित राजूभाई निराळा, ईश्वर गुंजाळ, बापूसाहेब शिंदे, छोटेला प्रजापती, प्रज्वल आमरे, रत्ना पाटील, शीतल चौधरी, सुवर्णा मोरे, लक्ष्मी म्हात्रे, राम अवतार व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
नमस्कार.
तुम्हाला पण ना
महालक्ष्मी नगर, आपले जनसंपर्क कार्यालय, वॉर्ड क्रमांक सत्तावीसमध्ये आपण इथे आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या आरोग्य शिबिरमध्ये शुगर फ्री केली जाते आणि इथे अ, योगी सिरपच्या या गोळ्या फ्रीमध्ये दिल्या जातात. तर लोकांना मी अ, सर्व नागरिकांना सांगते की जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय maharashtra.